अखेर धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. काल सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या तऱ्हेने फोटो व्हायरल झाले, अमानुष पद्धतीने त्यांची हत्या करण्यात आली. आज संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला त्याचबरोबर महाराष्ट्राच्या जनतेला एक न्याय जरी मिळाला असला तरी पण हा न्याय अपूर्ण आहे. ज्या तऱ्हेने तीन महिने ही लढाई लढण्याचं काम झालं, संसदेत, संसदेच्या बाहेर, बीडमध्ये, महाराष्ट्रामध्ये ही लढाई लढली गेली, अजूनही काही गुन्हेगार भेटलेले नाही. हे सगळे गुन्हेगार भेटले गेले पाहिजेत, फास्ट ट्रॅकमध्ये ही केस लढली गेली पाहिजे आणि त्यांना त्या ठिकाणी फासावर चढवण्याचं काम झालं पाहिजे. ही मागणी महाराष्ट्रातल्या जनतेची आहे. ज्या तऱ्हेने महाराष्ट्रामध्ये आज आपण बघत आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये ॲट्रॉसिटी होत आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये महिलांवर अत्याचार होत आहेत, सर्रास गुंड जे आहे ते मंत्रालयात फिरतात, इकडे तिकडे फिरताना दिसतात, व्हिडिओ बनवताना दिसतात. ही खरं तर महाराष्ट्राला काळिंबा फासणारी गोष्ट आहे. एका तऱ्हेने आपण बघितलं, जरी धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला असला तरी अजूनही माणिक कोकाटेंनी राजीनामा दिलेला नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं तर माणिक कोकाटेंजींवरती सुद्धा त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचे आरोप आहे, त्यामुळे आता त्यांचा सुद्धा राजीनामा त्वरित घेतला पाहिजे. खरं सांगायचं झालं तर या सरकारने नैतिकता जी आहे ती नैतिकताच संपलेली आहे, त्यांची जे आहे त्याच्याबद्दल मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. आज नैतिकतेच्या बाबत बाबतीत बोलायचं झालं तर मधल्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं होतं की अशा तऱ्हेने झालेलं नाहीये. विविध मंत्र्यांनी त्या ठिकाणी या संदर्भामध्ये स्टेटमेंट दिल्या होत्या, पण शेवटी सत्य लपत नसतं, सत्य समोर येत असतं. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय की या डबल इंजिन सरकारमधल्या राज्य सरकारने जे आहे ते नैतिकतेचा पूर्णपणे अधिकार जो आहे तो गमावलेला आहे. लोकांची विश्वासार्हता त्यांच्याबद्दल गमावलेली आहे. आज मंत्र्यामध्ये असलेल्या ओएसडीच्या भ्रष्टाचाराच्या बद्दल मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे आणि अशा वेळेला महाराष्ट्रातल्या जनतेने जे सरकार आता या ठिकाणी आलेलं आहे त्या सरकारला जोपर्यंत जमीनदोस्त करणार नाही तोपर्यंत लढण्याचं काम आपल्या सगळ्यांना करावं लागेल आणि यासाठी आपल्या सगळ्यांना एक संघ होऊन एक दिलाने एक मनाने काम करावं लागेल. आज जरी संतोष देशमुखजींना एक न्याय मिळाला असेल तरी तो न्याय पूर्ण नाही. जोपर्यंत हे गुन्हेगारांना फाशी होणार नाही तोपर्यंत ही लढाई लढावी लागेल.